नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मोठी सोमवती अमावास्या, म्हणजेच की या महिन्यातील शेवटची अमावास्या आहे. म्हणजेच की पुढील वर्ष जे आहे कॅलेंडरप्रमाणे 2025 येणार आहे. तर त्यावेळेस अमावास्या येईल, पण ते वेगळी अमावास्या असेल. ह्या अमावास्येला दशवेळा अमावास्या पण असे म्हटले जाते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये काय ना काय सतत अडचणी येत असतील किंवा पैशाच्या अडचणी येत असतील किंवा आपली कोणती एखादी इच्छा पूर्ण होत नाही, त्यासाठी मग पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. आणि मग त्या कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अमावस्येच्या दिवशी म्हणजेच की ह्या महिन्यातील असो अमावस्या किंवा पुढील महिन्यातील अमावस्या असू द्या, त्या दिवशी आपण काय करतो की म्हणजे पितरांचे तर्पण करतो, पिंडदान करतो, श्राद्ध घालतो. म्हणजेच की आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी ह्या ज्या आपल्या पितरांच्या सेवा आहेत त्या केल्या जातात. म्हणजेच काय होतं की आपल्या घरी दुःख, दारिद्र्य किंवा संकटे दूर होण्यासाठी म्हणून आपण काही सेवा उपाय करणे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी गंगाजल आणि थोडीशी हळद, थोडेसे काळे तीळ, आपण जर घरातील प्रत्येक व्यक्तीने ह्या सगळ्या वस्तू जर आपण ज्यावेळेस स्नान करणार असेल त्यावेळेस त्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आपण स्नान केलं तर काय होतं की मग आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तर तो दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, आंब्यांच्या पानांचे तोरण लावायचे आहे आणि आपल्याला हा उंबरठ्याला म्हणजेच की हळदीचे लेपन करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरात जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते, नकारात्मकता घरातून निघून जाते. आणि मग नंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन उंबरठा लेपन करतो त्यावेळेस मग एक स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि मग भगवान श्रीकृष्णाचा म्हणजेच की पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो असे म्हटले जाते. आणि मग त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा पण वास पिंपळाच्या झाडावरती असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग आपल्या घरातील एखाद्या व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल त्यावेळेस पण आपल्या घरात त्या व्यक्तीला पितृदोष असू शकतो. त्यामुळे मग काय करायचं आहे, भगवान विष्णूंचाही वास पिंपळाच्या झाडावरती असतो, माता लक्ष्मीचाही असतो. मग आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता, फक्त सायंकाळीच हा उपाय केल्यामुळे प्रभावी ठरतो. तर मग काय करायचं आहे की एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि मग थोडीशी साखर टाकायची आहे त्या पाण्यामध्ये. आणि मग ते पाणी घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आणि मग तिथे जात असताना आपल्याला एक चौमुखी दिवा घेऊन जायचा आहे आणि तो दिवा आपल्याला कणकेचा बनवायचा आहे. आणि मग त्या दिव्यामध्ये मीठ न टाकता थोडीशी हळद टाकून तो दिवा बनवायचा आहे.
आणि मग तिथे जायचं आहे आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तो दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि मग त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. आणि मग आपल्याला आपल्या पितरांचं जर नाव माहिती असेल तर मग पितरांचं नाव घेऊन नामस्मरण करायचं आहे 11 वेळा. जर तुम्हाला तुमच्या घरातील पितरांचं नाव नसेल माहिती तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः असा पण मंत्र म्हणू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की तुम्ही जे तांब्या भरून पाणी घेऊन गेला आहात तर ते पिंपळाच्या झाडाच्या खोडा म्हणजे मुळाशी टाकायचं आहे. आणि मग तुम्ही जो दिवा घेऊन गेला तो दिवा पण मग तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि मग काय होतं की यामुळे आपल्या घरातील आपण जर पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केला किंवा मग पाणी वगैरे अर्पण केलं तर मग आपल्या घरातील जो जो काही पितृदोष वगैरे असेल तो नष्ट होण्यास म्हणजेच की पितराचा काही त्रास असेल तर तो त्रास दूर होण्यास मदत होते. आणि मग नंतर काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा घरात सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, जी पण काय अडचण असेल तर मग त्याबद्दल मग काय करायचं आहे की त्यावेळेस सप्तधान्य घ्यायचं आहे आपल्याला. आता मग सप्तधान्यामध्ये तुम्ही काय काय घेऊ शकता, गहू, तांदूळ, ज्वारी, तुम्हाला जे पण काय शक्य होत असेल तर अशा पद्धतीने मग सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजेच की 7 धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. आणि मग घरात जर तुमच्या एखाद्या व्यक्तीला नजरबाधा वगैरे असेल किंवा मुलांची अभ्यासात वगैरे प्रगती होत नसेल, ज्या पण असेल, ज्या व्यक्तीला त्रास असेल तर त्या व्यक्तीवरून काय करायचं आहे, मग 7 वेळा उतरवायचं आहे सप्तधान्य घेऊन. आणि मग नंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेर यायचं आहे आणि मग घरावरून पण उतरवायचं आहे. आणि मग सांगायचं आहे तुमची जी पण काय मुलांबद्दल म्हणा किंवा घरातील आजारी व्यक्ती असेल, जी पण काय इच्छा असेल किंवा अडचणी असतील ते मग सांगायचं आहे आता. किंवा पैशाच्या अडचणी येत असतील किंवा सतत काय ना काय संकट येत असतील तुमच्या घरात, जी पण इच्छा आहे ती इच्छा मग पिंपळाच्या झाडाला सांगायची आहे. म्हणजे खोडावरती डोकं टेकून तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे. आणि तुम्ही जे सप्तधान्य घेऊन गेला आहात तर मग त्याची एक पोटली बनवल्यासारखी बनवायची आहे किंवा मग तिथेच एखादा थोडासा खड्डा बनवायचा आहे झाडाच्या मुळाशी आणि मग तिथे मग तुम्ही त्या सप्तधान्य तुम्ही मग तिथे म्हणजेच की सप्तधान्य तिथे मग तुम्ही त्या खड्ड्यामध्ये पण ठेवू शकता. किंवा मग तसं नसेल शक्य होतं तुम्ही एखादी पोटली वगैरे बनवून तुम्ही एखाद्या पिंपळाच्या झाड अशा फांदीला तुम्ही मग ती पोटली बांधू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे की तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाला म्हणजेच की 11 प्रदक्षिणा घालायची आहेत. आणि मग ज्यावेळेस तुम्ही प्रदक्षिणा घालणार आहात त्यावेळेस मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे तुमच्या घरात जर पैशांच्या वगैरे अडचणी निर्माण होत असतील तर मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते आणि भगवान विष्णूंचा पण वास असतो पिंपळाच्या झाडावरती. त्यामुळं मग आपल्या घरात जर ज्या पण काय पैशाच्या कोणत्याही अडचणी असतील, त्रास होत असेल तर मग तो त्रास दूर होण्यास मदत होतो.
तर मग काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकते किंवा घरातील मुलगी वगैरे मुलगा वगैरे हा कोणीही उपाय करू शकतं, आजी आजोबा ताई. पण महिलांना जर मासिक धर्म वगैरे असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. आणि मग त्यावेळेस मग काय करायचं आहे, घरातील दुसऱ्या व्यक्तीने हा उपाय केला तरी हरकत नाही. किंवा मग तुम्ही ज्यावेळेस पुढील महिन्यात म्हणजेच की जानेवारी महिन्यात जी अमावस्या येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. पण ही सोमवती अमावस्या आहे त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची अमावस्या मानली जाते. आणि मग आजच्या दिवशी जे पण काय आपण उपाय वगैरे करू, सेवा वगैरे करू, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून तुम्ही करू शकता. जर तुमच्या घरात पितृदोष वगैरे असेल, घरातील एखाद्या व्यक्तीला काही त्रास वगैरे असेल तर त्यासाठी मग आजचा दिवस म्हणजे सगळ्यात पितृदोषासाठी कारणी म्हणजेच की पितृदोषासाठी आजचा दिवस सगळ्यात जास्त महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा उपाय करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही हा उपाय वगैरे कराल त्यावेळेस मग घरी येत असताना मध्येच रस्त्यात कुठेही न थांबता सरळ घरी निघून यायचं आहे. आणि मग घरी आल्यानंतर हातपाय वगैरे धुवायचे आहेत आणि मग त्यानंतर तुम्ही तुमची जी पण काही कामं असतील ती तुम्ही कामं पूर्ण करू शकता. तर मग पिंपळाच्या झाडाची पूजा सूर्योदयापूर्वी करू नये, कारण की सूर्योदयापूर्वी काय होतं की अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर असतो आणि ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. त्यामुळं हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तर आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. तर अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.